गे। गे। आज मी एक कारसेवक म्हणून माझ्या करता हा अतिशय आनंदाचा क्षण आहे मी सगळ्या कारसेवांमध्ये होतो मी विसाव्या वर्षी एकविसाव्या वर्षी अठरा दिवस बदायूच्या जेलमध्ये होतो सगळ्या प्रकारचे म्हणजे जिथे गोळीबार झाला तिथे देखील मी होतो ज्या ढाचा तुटला तिथे देखील मी होतो त्यामुळे एक कारसेवक म्हणून मला मनापासून आनंद आहे की जो संघर्ष हा केवळ आमचा नाही आहे पाचशे वर्ष संघर्ष चाललाय अनेक लढाया त्या ठिकाणी झाल्या या सगळ्या लढायांना एक प्रकारे मला असं वाटतं की ज्याला एक मंजिल मिळणं म्हणतो तशा प्रकारे आज हे राम मंदिर होणं या संघर्षाची इतिश्री आहे म्हणून कारसेवक म्हणून मी मनापासून आनंद असं आहे कोणाला निमंत्रण आहे कोणाला माहित नाही पण आता मी प्रेस मध्ये वाचलं की उद्धवजीनाही आहे पवार साहेबांनी गेलं मला माहित नाही खरं खोटं माहीत नाही आणि मला असं वाटतं मी पुन्हा सांगतो निमंत्रण येऊ का न येऊ राम मंदिराचं उद्घाटन होत आहे जो जो हिंदू आहे त्याच्याकरता तो आनंदाचा क्षण